सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची पावसाची मोठी बातमी. 14 आणि 15 जुलै रोजी म्हणजेच सोमवारी आणि मंगळवारी संपूर्ण महाराष्ट्रात भयंकर ढगफुटी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. 14-15 जुलै रोजी राज्यात मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस महाराष्ट्रातील 25 जिल्ह्यांमध्ये होणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात, गावात होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या गावापर्यंत, जिल्ह्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 14-15 जुलै रोजी संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठी अतिवृष्टी झालेली आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस आपल्याला 14 जुलै ते 17 जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर आणि सांगलीच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सोमवारी आणि मंगळवारी म्हणजेच 14-15 जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. या पावसामध्ये आपल्याला मोठं वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील पाहायला मिळू शकतं. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यात आपल्याला 14-15 तारखेला पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. मोठा पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मराठवाड्यात होणार आहे. विदर्भात काही भागात मोठा पाऊस असेल तर काही भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला 14-15 जुलै रोजी बघायला मिळेल. तर चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात मात्र ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर 14 आणि 15 तारखेला मराठवाडा, कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र, त्यासोबतच विदर्भाचा काही भाग आणि मध्य महाराष्ट्रात सर्वत्र आपल्याला पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळेल. तरी राज्यातील सर्व मित्रांनी हा महत्त्वपूर्ण अंदाज आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.